कामगार दिनानिमित्त आज आपण पिंपरी चिंचवड शहरातील कामगार नेते कैलास कदम यांनी कामगारांसाठी अत्यंत मोठमोठे आंदोलने केले आहेत. कामगार दिनानिमित्त आज आपण प्रत्यक्ष त्यांना भेटूयात.
नमस्कार. आज एक मे जागतिक कामगार दिन, तसेच आज महाराष्ट्र दिन देखील आहे. महाराष्ट्राची जडणघडण आजच्या दिवशी झाली, ज्याच्यामध्ये एकशे पाच हुतात्मे झाले. एकशे पाच हुतात्मे जे झाले, ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राची निर्मिती झाली, हे कोण उद्योजक किंवा उद्योगपती नव्हते, हे सामान्य सगळे कष्टकरी आणि कामगार वर्गांमधले एकशे पाच जणांनी त्या ठिकाणी हुतात्मा पत्करलं आणि महाराष्ट्र महाराष्ट्राची निर्मिती त्या ठिकाणी झाली. म्हणजे कामगारांची आणि कष्टकऱ्यांची एक मोठी या महाराष्ट्राला देण आहे, ज्या माध्यमातून महाराष्ट्राची आर्थिक महाराष्ट्र ही आर्थिक राजधानी आपल्या देशाची म्हणून ओळखली जाते. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं योगदान कामगारांचं आणि कष्टकऱ्यांचं त्या ठिकाणी आहे. तरी मला आपल्या या मा चॅनलच्या माध्यमातून मला आपल्याला एवढंच या ठिकाणी नमूद करायचं आहे की आजच्या जागतिक कामगार दिनानिमित्त सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की कंत्राटीच्या माध्यमातून, कंत्राटी पद्धतीच्या माध्यमातून सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे गव्हर्नमेंट सेक्टर असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर असेल, अशा दोन्ही ठिकाणी कंत्राटी ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फोफावली आहे, ज्या माध्यमातून येणारी पुढची पिढी, ह्या पुढच्या पिढीला अत्यंत हे घातक असं हे शस्त्र या माध्यमातून या ठिकाणी देशामध्ये फोफवतं आहे कंत्राटीच्या माध्यमातून, ज्याला कुठंतरी त्या ठिकाणी पायबंद घातलं गेला पाहिजे. आणि जे उत्पादन क्षेत्राशी निगडीत असलेले कामगार आहेत कंत्राटी पद्धतीच्या माध्यमातून, अशा सगळ्या कामगारांना, कष्टकऱ्यांना त्या ठिकाणी कायम ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये ते काम करतात त्यांना त्या ठिकाणी कायम केलं गेलं पाहिजे, अशी कामगार दिनानिमित्त माझी सरकारकडे मागणी आहे. आज कामगार दिनानिमित्त मी सगळ्या कामगार बंधू भगिनींना, कष्टकऱ्यांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा व्यक्त करत असताना सगळ्यांना एवढंच या ठिकाणी नमूद करेन की कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणी त्या कंपनीची प्रगती झाली पाहिजे. कंपनीची प्रगती झाली तर निश्चितपणे त्यामध्ये त्यांची प्रगती होणार आहे आणि त्याच्यामागे त्याच्याबरोबर त्यांच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. हे ब्रीद वाक्य प्रत्येक कामगारांनी, कष्टकऱ्यांनी आपल्या उराशी बाळगून ज्या ठिकाणी जे काम करतात त्या ठिकाणी मनापासून तिथे काम करत, कष्ट क कष्ट करत त्या ठिकाणी त्या कारखान्याची उंची वाढावी, ज्या माध्यमातून त्यांची त्यांच्या कुटुंबाची उंची त्या ठिकाणी वाढणार आहे. ह्या शुभेच्छा माझ्या वतीने, माझ्या संघटनेच्या वतीने, हिंद कामगार संघटनेच्या वतीने, राष्ट्रीय मजूर काँग्रेस इंटकच्या वतीने. इंटक ही देशव्यापी कामगार संघटना आहे, जी देशामध्ये सगळ्यात एक नंबरवर असणारी देशव्यापी कामगार संघटना आहे. देशामध्ये अकरा देशव्यापी कामगार संघटना आहे, त्याच्यामध्ये इंटक ज्याची निर्मितीच महात्मा गांधी, मौलाना आझाद, लालबहादूर शास्त्री, पंडित नेहरू यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिची निर्मिती झाली. तीन मे एकोणीसशे सत्तेचाळीसला तिची स्थापना झाली आणि त्यानंतर देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वातंत्र्य झाला.
स्वातंत्र्यापूर्वी असणारी ही राष्ट्रीय मजदूर काँग्रेस, जिला इंटक म्हणून आपण संबोधतो, ह्या इंटकच्या माध्यमातून देशामध्ये अनेक कायदे आले, ज्या कायद्यांचा उपभोग गेली अनेक वर्ष अनेक कामगार कष्टकरी वर्ग या ठिकाणी आपल्या देशामध्ये त्याचा फायदा घेत आलेले आहेत. पण येणाऱ्या ह्या सगळ्या कालावधीमध्ये आम्ही कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना येणाऱ्या पुढच्या पिढीला आमचं हेच सांगणं आहे की स येणाऱ्या पुढच्या पिढीने आंदोलनाचं पवित्र जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांनी दिलेलं आहे, डॉक्टर बा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील एक कामगार नेते होते. त्यांनी सांगितलं, त्यांच्या शब्दांमध्ये, त्यांच्या वाणीमधून त्यांनी सांगितलं होतं की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. हे तीन शब्द त्यांनी आपल्या देशाला त्या ठिकाणी संबोधले होते आणि त्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना सांगितलं होतं की एकत्र आल्याशिवाय या ठिकाणी देशामध्ये कुठल्याही प्रकारचा न्याय आपल्याला मिळू शकत नाही. मला सगळ्या ह्या औद्योगिक नगरीमधील असणाऱ्या सगळ्या कामगार वर्गाचा, कष्टकरी वर्गाचा या ठिकाणी काम करत असताना त्यांना एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आपण सगळेजण एकत्र येऊयात आणि येणारा कंत्राटीचं जे भूत आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन फोफावलं आहे त्या माध्यमातून ते कंत्राटीचं भूत कसं आपल्याला रोखता येईल त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आज सगळ्या देशव्यापी कामगार संघटनेचा कृती समितीचा मी स्वतः अध्यक्ष आहे. pune जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी कामगार कायद्यामध्ये बदल त्या ठिकाणी घडू पाहत आलेले हे सरकार जे असतील, जे क जे कुठलं सरकार असेल त्या सरकारच्या विरोधात नेहमी आम्ही कामगार क्षेत्राच्या माध्यमातून, कामगार वर्गाच्या माध्यमातून, एक कृती समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी संघर्ष करत असताना त्या ठिकाणी सरकारला तो निर्णय घेण्यास भाग पडू दिले नाही. जर त्यांना सरकारला तो निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी कामगार संघटनेच्या नेत्यांबरोबर चर्चा करावी, कारण जेवढे का कामगार कायदे तयार होतात हे देशामध्ये केंद्रामध्ये तयार होतात आणि त्याच्या माध्यमातून इतर राज्य त्याची अंमलबजावणी करतात. आमचं तेच सांगणं आहे सरकारला की सरकारने सगळ्या केंद्रीय कामगार नेत्यांना बोलवावं, त्यांच्याशी संयुक्त बैठक करावी आणि जे काही त्यांना सुधारित बदल करायचे असतील तर त्यांनी संबंधित कामगार संघटनेशी चर्चा करून त्या माध्यमातून त्यांनी कामगारांच्या हिताचे बदल त्या ठिकाणी करावे, एवढीच आमची ह्या जागतिक कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त सरकारकडे मागणी आहे. कंत्राटी पद्धत नष्ट व्हावी, कंत्राटी कामगार हे असावेत पण त्याची मर्यादा लिमिटेशन असली गेली पाहिजे. जो कामगार उत्पादन क्षेत्राशी निगडीत आहे तो कंत्राटी होऊ शकत नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा या कामगार नगरीमध्ये, औद्योगिक नगरीमध्ये देतो आणि थांबतो. धन्यवाद.